नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी भूगोल त्यातील आठवा धडा ऋतुनिर्मिती भाग 2 यातील स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा, विधाने पूर्ण करा. त्यातील एक आहे, सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजे सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीचा आस कललेला नसता तर? उत्तर, तर पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. तिसरा प्रश्न आहे, 21 जून व 22 डिसेंबर हे अयन दिन आहेत कारण 21 जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर 22 डिसेंबरला मकरवृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. 4 आहे, पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. तर कल यांच्यामुळे उन्हाळा, हिवाळा आणि वसंत ऋतू याची निर्मिती होते. प्रश्न 2 आहे, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील एक आहे, उत्तर गोलार्धात पृथ्वीची निर्मिती कशामुळे होते? उत्तर, 23 डिसेंबर ते 22 डिसेंबर पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यापासून अधिकाधिक दूर जाऊ लागतो, त्यामुळे पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात तापमानात घट होत जाते. 2 आहे, 22 डिसेंबर या दिवशी पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो, म्हणजेच या दिवशी पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यापासून जास्तीत जास्त दूर असतो. 22 डिसेंबर हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात लहान दिनमानाचा व सर्वात मोठ्या रात्रमानाचा असतो. 3, 22 डिसेंबर ते 21 मार्च कालावधीत उत्तर गोलार्धात दिनमानाचा कालावधी 12 तासांपेक्षा कमी कालावधीचा व रात्रमानाचा कालावधी 12 तासांपेक्षा जास्त कालावधीचा असतो. अशा प्रकारे उत्तर गोलार्धात हिवाळा ऋतूची निर्मिती होते. 2 आहे, संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते? तर 1, 21 मार्च व 23 सप्टेंबर रोजी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण ध्रुव हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात. पृथ्वीच्या या स्थितीस पृथ्वीची संपात स्थिती असे म्हणतात. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 2 आहे, संपात दिनी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखेच असते. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तांवर स्थिरावते.
3 आहे, विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? उत्तर 1, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात व दिनमान व रात्रमान जवळजवळ सारखेच असते. 2, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभरातील विविध काळात सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेत विशेष फरक पडत नसल्यामुळे हवामानाच्या स्थितीत फारसा फरक पडत नाही. त्यामुळे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. 4 आहे, दक्षिणायनात अंटार्क्टिका वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य 24 तासांपेक्षा अधिक काळ का पाहता येतो? आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1, अंटार्क्टिक वृत्तापासून ते दक्षिण ध्रुव या दरम्यान सूर्यकिरणे कधीच लंबरूप पडत नाहीत. 2, 23 सप्टेंबर ते 21 मार्च या कालावधीत पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील अंटार्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुव या दरम्यानचा प्रदेश 24 तास किंवा त्याहून अधिक काळ सातत्याने सूर्यासमोर येतो. त्यामुळे दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य 24 तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो. 5 आहे, पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण काय असेल? उत्तर 1, प्राचीन काळापासून पेंग्विन ही प्रजाती केवळ दक्षिण ध्रुवावर पाहायला मिळते. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 2 आहे, याच कारणाने पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर दिसत नसेल. प्रश्न 3 आहे, खालील विधानांतील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती कमी अधिक होत असते. उत्तर बरोबर. 2 आहे, आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. उत्तर चूक. आपण उत्तर तसेच दक्षिण यापैकी कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. 3 आहे, विषुव दिनाच्या तारखा प्रत्येक दिवशी बदलत असतात. उत्तर बरोबर. 4 आहे, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. उत्तर चूक. उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा हिवाळ्याचा कालावधी असतो. 5 आहे, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. उत्तर चूक. दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियातही उन्हाळा असतो. 6 आहे, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असतो. उत्तर चूक. वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान व रात्रमान समसमान असते.
प्रश्न 4 आहे, खालील आकृतीतील चुका सांगा. तर पहिली चूक जी आहे, उत्तर गोलार्धात उन्हाळ्यातील अयनस्थिती 22 डिसेंबर रोजी दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती 21 जूनने दर्शवावी लागत होती. 2 आहे, उत्तर गोलार्धात हिवाळ्यातील अयनस्थिती 21 जून रोजी दर्शवली आहे, प्रत्यक्षात ती 22 डिसेंबरने दर्शवावी लागत होती. 3 आहे, दक्षिण गोलार्धातील उन्हाळ्यातील अयनस्थिती चुकीची दर्शवली आहे. आणि 4, दक्षिण गोलार्धातील हिवाळ्यातील अयनस्थिती चुकीची दर्शवली आहे. प्रश्न 5 आहे, दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र दर्शवणारी आकृती काढा. तर इथे तुम्हाला ती आकृती दिलेली आहे, आपण येथे बघून ती ड्रॉ करू शकता किंवा रेखाटू शकता.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.